हो साहेब, नाही नाही तुम्ही तुम्ही द्या, तुमचा विषय आहे, आमचा विषय आहे. पलीकडे उभा राहा. रोहन हा कुठे गेला तुमच्यासोबत?
उभं राहिलं थोडं म्हणजे आलं पाहिजे.
एकटं झालं हो.
त्यांचा घ्या घ्या.
बोला तुम्ही, मी काय बोला माहित नाही त्याला, मग बोलत नाही.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण बार्शी नगर परिषदेच्या जातीयवादी व भ्रष्ट कारभाराविरोधात धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. याबद्दल आपण नेमकं बार्शी नगरपालिकेनं कशा प्रकारचा दा- जातीयवाद केलाय याबद्दल काय खुलासा कराल का?
नमस्कार, मी अमरबाबू शेख, राहणार बारंगुळे प्लॉट, बार्शी. दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी बार्शी नगर परिषद येथे मी बेकायदेशीर अनधिकृत लावलेले डिजिटल बोर्ड याविषयी नगरपालिकेस विनंती अर्ज केला होता की अ, सदरील बार्शी नगर परिषदेच्या हद्दीतील डिजिटल अ, जेवढे डिजिटल लागले त्यातले अनधिकृत आणि अधिकृत डिजिटल याची माहिती व अनधिकृत डिजिटल काढण्यात यावे अशी विनंती केली होती. कारण मुस्लिम समाजातील एक सामाजिक कार्यकर्ते यांचा डिजिटल हा राजकीय हेतूने आणि द्वेषाने जातीय तेढ निर्माण करून के काढला जातो आणि दुसरीकडं फरार आरोपी यांना दुसरे अ, दुसरे गुन्ह्यातील अनेक फरार आरोपी आणि गुन्हेगार यांचं उदात्तीकरण करणारे या डिजिटल बार्शीमध्ये लावले जातात. तरी मी अ, नगर परिषदेचे अधिकारी बाळासाहेब चव्हाण आणि अ, त्यांच्याशी संबंधित इतर अधिकारी आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी यांना विनंती के विनंती केली होती की सदरील लागलेले डिजिटल मग हे कायदेशीर आहेत का, तरी त्यावर कसल्याही प्रकारची लागलेल्या डिजिटलवरचे प्रती जोडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये अ, डिजिटलमध्ये अ, गुन्हे अ, एक अ- अनगणित गुन्हे दाखल असलेला आरोपी की ज्या व्यक्तीने मुस्लिम समाजातील एक होतकरू तरुण, समाजासाठी अहोरात्र ज झटणारा तरुण, त्या व्यक्तीचा बॅनर लागल्यानंतर जातीय तेढ निर्माण करणाऱ्या विशिष्ट स संघटना यांना अ, उकसावून पोलीस प्रशासनाला आणि नगरपालिकेला तक्रारी अर्ज आणि निवेदनं द्यायला प्र परावृत्त करून सदरील सामाजिक कार्यकर्ते यांच्यावर तक्रार करण्यास त्यांना भाग पाडले आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तरी या विषयाला अनुस अनुसरून मी जे काय अर्ज तक्रारी दिल्या त्यावर नगरपालिका, नगर परिषद, प्रशासन यांनी मी दिलेल्या अर्ज तक्रारी अर्जावर आणि विनंती अर्जावर दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे आज आंदोलनाचा इशारा दिला होता. या आजच्या तारखेपर्यंत त्यांनी कसल्याही स्वरूपाची कारवाई न केल्यामुळे मी आज बार्शी तहसील कार्यालयासमोर माननीय तहसीलदार कार्यालयाच्या समोर उपोषण केलेलं आहे व आत्ताच दीडच्या सुमारास नगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी महादेव बोकेपडे साहेब आणि गोपनीयचे तांबोळी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी मला अहवाल त्यांनी मला आदेश दिलाय की बार्शी शहरातील अनधिकृत डिजिटल बोर्ड काढण्याबाबत मी केलेल्या अर्जाबाबत या पत्राद्वारे पत्राद्वारे आपल्याला कळवण्यात येत आहे की आपल्या तक्रारी अर्जानुसार आपणास फोनद्वारे माझ्या नंबरवरती त्यांनी कॉल केला होता. डिजिटल बोर्डबाबतची चर्चा केली असता आपण सुचवलेले म्हणजे मी सुचवलेले, त्यांचं म्हणणं असं आहे की मी सुचवलेले बोर्ड काढण्यात आलेले आहेत. तरी नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजीचे बार्शी तहसील कार्यालयासमोरील बेमुदत विडंबनात्मक धरणे आंदोलन करू नये व नगर परिषद प्रशास प्रशासनास सहकार्य करावे असं त्यांनी आंदोलनापासून मला परावृत्त करण्यासाठीचं एक अहवालपत्र मला काढलं आहे त्यांनी. त्यावर मी महादेव बोकेफोडे साहेब आणि गोपनीयचे तांबोळे साहेब यांच्या शब्दावरती यांच्या शब्दाला मान देऊन हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करतोय. तरी सदर तक्रारीमध्ये मी विशिष्ट प्रकारे कुणाचं नाव घेतलेलं नाही. त्या तक्रारीमध्ये मी स कायदा सुव्यवस्था राखून राखण्याचा सखोल प्रयत्न करून सदरचा अर्ज आणि तक्रारी अर्ज हा विना विना कुणाचे नाव घेता हा अधिकृत आणि अनधिकृत या शब्दाचा वापर करून तक्रारी अर्ज आणि अर्ज केलेला आहे. तरी कुणीही वैयक्तिक हा रोष न ठेवता नगरपालिकेला आणि प्रशासनाला सहकार्य करावे आणि संबंधित तक्रारीवर माझ्या जीवितास धोका आहे हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो. याची प्रशासनाने गंभीरतेने दखल घ्यावी. नमस्कार. जय भीम, जय भीम.
आज आपण तात्पुरतं धरणे आंदोलन पाठीमागे घेतलेलं आहे. नेमकं कशासाठी घेतलं व का?
आजचं धरणे आंदोलनाचा उद्देशच हा आपला बार्शी नगरपालिकेच्या हद्दीतील लागलेले डिजिटल, त्यामुळे होणारी रहदारीस अडचण या उद्देशाने आणि विशिष्ट प्रकारच्या व्यक्तींकडून समाजासाठी, बहुजन समाजासाठी, मुस्लिम समाजासाठी समाजकार्य करणाऱ्या एका समाजकार्य करणाऱ्या एका मुस्लिम तरुणावरती जे आरोप प्रत्यारोप आणि खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्या डिजिटल बॅनरला जो विरोध झाला या सर्व गोष्टी लक्षात घेता आपण जे आज मी जे आजचं धरणं धरणे आंदोलन केलं होतं ह्याचा याचा हा मूळ उद्देश होता. परंतु महादेव भोके बोकेफोडे साहेब नगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी आणि गोपनीयचे तांबोळी साहेब यांनी मला आश्वासन दिलं आहे की इथून पुढे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये परवाना असल्याशिवाय बॅनर लागणार नाहीत याची त्यांनी हमी घेतली आहे आणि पुढील आंदोलनास माझ्या तात्पुरती स्थगिती त्यांच्याकडून मी घेत.
समजा जर त्यांच्याकडून जर अनधिकृत बॅनरवर जर नाही कारवाई झाली तर आपण नेमकं कशा प्रकारचं आंदोलन कराल?
मी आमरण उपोषणाचा इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ इच्छितो, कारण जर सर्वसामान्यांचे डिजिटल लागत असतील, समाजकार्य करणाऱ्यांचे डिजिटल लागत असतील आणि त्याला जर राजकीय हेतूने आणि स- विशिष्ट समाजा विशिष्ट संघटनाकडून विरोध होत असेल तर याचा अर्थ नेमका काय होतो याचा लेखी अभिप्राय घेऊनच पुढील कारवाई तहसील कार्य तहसील कार्यालय, नगर प- परिषद आणि पोलीस प्रशासन हे करतील या अपेक्षेने मी पुढचं आंदोलन करेन.